मे, जून, जुलै, ऑगस्ट ना सप्टेंबर वीस गेली चार महिनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. विशेषतः मे महिन्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली. आपण जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये सगळ्यात जास्त तडाखा नांदेड जिल्ह्याला बसलेला आहे आणि त्यानंतर खालोखाल इतर जिल्ह्याबरोबर वाशिम जिल्ह्याला सुद्धा खूप मोठा फटका बसलेला आहे. मला शेतकरी बांधवांना एक सगळ्यांना विनंती करायची की हे संकट आहे, हे हवामान बदलाचं संकट आहे. अचानक पाऊस जो होतोय, अचानक एकदम जोरात पाऊस होतोय, त्यामुळं त्यामध्ये निश्चित प्रकारे शेतकऱ्यांनी शेवटी ह्या संकटाला सामोरं आपल्याला जावंच लागेल. भविष्यामध्ये जे हवामान बदलामुळं जे अचानक पाऊस पडतो यासाठी निश्चित प्रकारे कुठल्या गोष्टी करणं शेतकऱ्याच्या दृष्टीने, हिताच्या दृष्टीने योग्य आहे, तो करण्याचा प्रयत्न केला जाईल. आपण वाशिम जिल्ह्याचा जर नुसता विचार एकट्या जिल्हे जिल्ह्याचा केला, साधारणतः जिल्ह्यामध्ये दोन लाख दहा हजार शेतकऱ्यांचं साधारणतः चार लाख सदोतीस हजार सहाशे एकोणीस एकरावरती शेती पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. काही शेतामधली त्यांची माती पण वाहून गेलेली आहे. काही ठिकाणी पशुधनाचीसुद्धा हानी झालेली आहे. घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडझड ही या अतिवृष्टीमुळे झालेली आहे. निश्चित प्रकारे शासनाच्या वतीनं, कृषी विभागाच्या वतीनं, महसूल विभागाच्या वतीनं सर्व शेतकऱ्यांचं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं आहे, शेतीच्या पिकाचं नुकसान झालं आहे, घराचं नुकसान झालं आहे, त्या सर्वांचे पंचनामे करण्याचं काम हे युद्ध पातळीवरती सुरू आहे. आपल्या विभागानं, आपल्या जो महसूल विभागाचा जो एक आपण हे करतो की त्यांनी साधारणतः शासनाच्या नियमाप्रमाणे एकशे एक्कावन्न कोटी रुपयाचं नुकसान हे वाशिम जिल्ह्यातलं झालेलं आहे. साधारणतः मे आणि जूनचं जे नुकसान झालं त्याचं आपल्याला पैसे, मला वाटतं आपल्याला पैसे हे मिळालेले आहेत. आपलं महत्त्वाचा जो विषय, आपलं ऑगस्ट महिन्यामध्ये जास्त नुकसान झालेलं आहे. ऑगस्ट, जुलै आणि सप्टेंबरचं अजून शेतीचे पिकाचे पंचनामे सुरू आहेत. मी आपल्या माध्यमातून एवढं सांगतो की ज्याचं ज्याचं नुकसान झालं आहे त्या सर्वांचं पंचनामे, शेतीच्या पिकाचे पंचनामे केले जातील आणि ज्याप्रमाणे निश्चित प्रकारे शेवटी शेतकऱ्यांची भावना, शेवटी शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा खरं तर गेलेला आहे, त्यामुळं शेतकरी दुःखी आहे. परंतु शेतकऱ्याला कुठंतरी त्यांना पण कुठंतरी एक कुठंतरी त्यांना आर्थिक कुठंतरी ह्यासाठी सरकार ह्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे पंचनामे लवकरात लवकर करून आणि लवकरात लवकर ही मदत शेतकरी वर्गाला वाशिम जिल्ह्यातल्या दिली जाईल असा विश्वास मी पालकमंत्री या नात्यानं माझ्या वाशिम जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना देतो.
साहेब, राज्याचा आकडा किती?